नमस्कार, वीर महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. मी दीपाली. पुणे जिल्ह्यातील आंबेगाव गावठाण येथील यशवंतराव चव्हाण माध्यमिक विद्यालय आंबेगाव वसाहत या ठिकाणी यशवंत सांस्कृतिक महोत्सव 2023 ते 24 आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन करून झाली. दीप प्रज्वलन बाजार समिती मच्छरचे माजी सभापती प्रकाश घोलप, आंबेगाव गावठाणच्या लोकनियुक्त सरपंच प्रमिलाताई घोलप, सामाजिक कार्यकर्ते कुमार घोलप, राजू पानसरे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. माध्यमिक विद्यालय व प्राथमिक शाळा आंबेगाव वसाहत यांनी या सांस्कृतिक कार्यक्रमात भाग घेतला होता. यावेळी ग्रामपंचायत सदस्य तसेच शाळेचे कर्मचारी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम संपन्न झाल्यानंतर यशवंतराव चव्हाण माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक ठाकूर सर यांनी सर्वांचे आभार मानले. वीर महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.